प्रभाग क्रमांक तेराचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय भूमय्या चिप्पा यांच्या बी फॉर्मवर ज ऐवजी न दिसल्याने विरोधकांनी हरकत घेतली. त्यावर स्पष्टीकरण देण्यासाठी नॉर्थकोट निवडणूक कार्यालयात येणाऱ्या भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांना नॉर्थकोटच्या मुख्य प्रवेशद्वारावर विरोधी कार्यकर्त्यांनी अडवले. यावेळी प्रचंड गदारोळ, ढकलाढकली आणि गोंधळाची स्थिती निर्माण झाली. त्याही परिस्थितीत धावत पळत जाऊन अखेर कार्यालयात गेल्या रोहिणी तडवळकर यांनी निवडणूक कार्यालयात प्रवेश केला आणि चिप्पा यांचा अर्ज वैध असल्याचे सांगण्यात आले. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपचे उमेदवार विजय चिप्पा यांनी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय क्रमांक चार येथे प्रभाग तेरामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला होता. सायंकाळी त्यांच्या अर्जाची छाननी होती. त्यावेळी विरोधकांनी विजयऐवजी विनय असे उमेदवारी अर्जावर नमूद आहे असे सांगत अर्जावर हरकत घेतली. ज्यांनी एबी फॉर्म दिला आहे त्यांचीच बाजू ऐकून घेण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांना पाचारण केले. मात्र लांब असल्याने त्यांना या कार्यालयात येण्यास विलंब झाला. बाजू ऐकून घेण्यासाठी दिलेली वेळ संपली आहे. चिप्पा यांचा अर्ज बाद करावा अशी मागणी विरोधकांनी केली. त्यानंतर अधिकाऱ्यांनी आणखीन दहा मिनिटांचा वेळ दिला, तरीही त्यांना कार्यालयात येण्यास वेळ झाला. अखेर काही वेळातच रोहिणी तडवळकर या नॉर्थकोटच्या मुख्य प्रवेशद्वारात दाखल झाल्या. मात्र विरोधी कार्यकर्त्यांनी त्यांना अडवले. या ठिकाणी गोंधळाची स्थिती निर्माण झाली. ढकलाढकली, गदारोळ झाला. तशाही परिस्थितीत शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर या निवडणूक कार्यालयात पोहोचल्या. ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी आपली बाजू मांडली आणि ॲफिडेव्हिट सादर केले. अखेर चिप्पा यांचा अर्ज वैध असल्याचे सांगण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजय चिप्पा यांच्या बी फॉर्मवर हस्ताक्षरामध्ये थोडा बदल झाला होता. त्यामुळे विजयऐवजी विनय दिसू लागले होते. ज थोडासा वर झाला होता. त्यावर विरोधकांनी हरकत घेतली. तो विनय नसून विजयच आहे हे सांगण्यासाठी मी इथे आले आहे. यासंबंधी ॲफिडेव्हिट सादर केले. मला मुख्य प्रवेशद्वारातच अडवल्यामुळे यायला थोडासा उशीर झाला. शहरातल्या कार्यकर्त्यांनी पॅनिक होण्याची गरज नाही. संयम राखावा, गोंधळ करू नये. सर्व उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत अशी माहिती भाजप शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.